दरम्यान Vishal Gawliच्या आत्महत्येवरून आता वकिलांमध्येच वाद रंगलेला आहे. अक्षय शिंदेसारखं Vishal Gawliला मारण्यात आलं असा संशय वकिलां वकिलांनी व्यक्त केलेला आहे. तर एका प्रकारे न्यायच मिळाल्याची भावना पीडितेच्या वकिलांनी बोलून दाखवली आहे.
संशय आहे ना मला, मला शंभर टक्के संशय पोलीस यंत्रणेने मारले त्याला जेलात, कारण अक्षय शिंदेच्या बाबतीत पण असंच झालं होतं. अक्षय शिंदेसारखे ह्याला Vishal Gawliलाही मारतील, त्याच्यामुळे याला पोलीस प्रोटेक्शन वगैरे अजून काही एक्स्ट्रा ह्याच्या सुरक्षेत जेवढं करता येईल तेवढं करावं म्हणून. पण त्या अर्जावर काही निर्णय झाला नाही, काय नाही. आणि त्यांनीही मला सांगितलं होतं की मला इथे पण धोका आहे, पण तेव्हा मी सांगितलं त्याला की मी न्याय न्यायालयात अर्ज दिला आहे, त्याच्यामुळे तुला काय होणार नाही, काळजी नको करू.
न्यायालयाच्या माध्यमातून किंवा कायदेशीर प्रक्रियेतून जर अशा आरोपींना या ठिकाणी शिक्षा झाली असती तर मला वाटतं अशा विकृत मानसिकतेची जी लोकं आहेत त्यांच्यामध्ये कुठेतरी दहशत निर्माण झाली असती आणि असे कृत्य आपल्या या शहरात आणि आपल्या राज्यात थांबले असते. परंतु हे देखील न्यायच झालेलं आहे. त्यामुळे कायदेशीर प्रक्रियांनी फाशीची शिक्षा झाली असती किंवा त्यांनी आत्महत्या केलेली आहे, दोन्ही आमच्यासाठी न्याय.